ताज्या न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा कल्याण पश्चिमेतील शिवसेना ठाणकरपाडा विभागीय शाखेतर्फे घरेलू कामगार महिला ज्येष्ठ नागरिक व कार्यकर्त्यांना छत्री वाटप करत सन्मान करण्यात आला शिवसेना उपशर प्रमुख तथा माजी नगरसेवक मोहन उगले आणि शिवसेना महिला शहर संघटक नेत्रा उगले यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं या कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर जिल्हाप्रमुख अरविंद मोरे महिला जिल्हाप्रमुख छाया वाघमारे माजी महापौर वैजंती घोलप आदी मान्यवर उपस्थित होते शिवसेना ठाणकरपाडा विभागीय शाखेच्या माध्यमातून वर्षभर विविध उपक्रम राबवण्यात येतात यामध्ये नागरिकांना छत्री वाटप गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ यासारखे इतर अनेक उपक्रमांचा समावेश आहे त्यासोबतच वर्षभर नागरिकांच्या विविध समस्या पाणी प्रश्न गटार रस्ते पायवाटा पथदिवे अशा प्रकारची कामं करण्यात येतात त्यामुळे नागरिकांचा शिवसेना ठाणकरपाडा विभागीय शाखेवर विश्वास असून हक्काने आपली कामं सांगत असतात तर यावेळी कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी बोलताना सांगितलं की शिवसेनेच्या वतीने पावसाळ्यात दोन कार्यक्रम ठरलेले असतात यामध्ये विद्यार्थ्यांचा गुणगौरव ज्येष्ठ नागरिक आणि घरेलू कामगार महिलांना छत्री वाटप त्याचाच एक भाग म्हणून ठाणकरपाडा शाखेत या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून अशी कामे वर्षभर सुरू असतात मोहन उगले हे चांगलं काम करणाऱ्या शिवसेनेच्या पहिल्या पाच नगरसेवकांमध्ये जनतेसाठी सतत धावून जाणं हे आमचं काम आहे शिवसेनेच्या स्थापनेपासून आमच्या अंगात लोकांची कामं बिनलेली असून छत्री वाटप विद्यार्थ्यांचा गुणगौरव करणं हे वर्षानुवर्ष करत असून काही जण फक्त निवडणुकीच्या तोंडावर पावसाळ्यात छत्र्या उगवतात तसेही कामे करत असल्याचा टोला इतर राजकीय पक्षांना लगावलाय ठाणकरडा विभागीय शाखा जे आहेत इथले तीन चार वार्ड मिले खर तर हे पावसाळ्यामध्ये आमचे दोन कार्यक्रम शिवसेनेचे ठरलेले असतात विद्यार्थ्यांचा गुणगौरव आणि ज्येष्ठ आणि गरीब महिलांना छत्री वाटप अजून पण कार्यक्रम असतात पण हे कार्यक्रम आमचे फिक्स असतात आणि आज ते मोहन उगल्याच्या इथे आपण बघत आहात त्याचं बाकीचं तर नेहमी चालू असतं ते जे आमचे सात आठ नगरसेवक आहेत त्याच्यामध्ये टॉप फाईव्हमध्ये ते आहेत त्यामुळे तो विषय नाही जनतेसाठी सतत धावून जाणं हे आमचं काम आहे त्याच्यात नाही जमलं मग मा तो मला त्रास देतो पण ते काम पब्लिकचं करायचं हे एकच ध्येय असतं आणि मग हे करत असताना जे विद्यार्थी दहावी बारावी पास होतात किंवा आता पावसाला आला आहे तिथं वाटप करणे वगैरे विद्यार्थ्यांना साहित्य वाटप करणे हे कामं शिवसेनेची स्थापनेपासून आणि ते आमच्या अंगात भिंगलेले आहेत आता ठीक आहे निवडणुका लागतील जाहीर होतील काही दिवसाने पण त्यासाठी छत्री वाटप करणं आणि त्यासाठी विद्यार्थी गुणगौर्व समारंभ घेणं हा ते ज्या पावसाळ्यात छत्रे उगे होतात त्यांचं काम आहे आमचं काम हे वर्षानुवर्ष चालत राहणार आहे जनसेवा त्याच्याबरोबर ही लोकांची सेवा की बाबा कुठेतरी त्यांना आधार ठीक आहे छत्रीचं काय एवढं दीड दोनशेची छत्री असते कोणी घेऊ शकत असं नाही पण आम्ही आमचं कर्तव्य समजतो की आपल्याकडनं ते द्यायचं आहे त्यांना विद्यार्थी गुणगौरव हे ज्याच्यासाठी असतं तो दोन वर्ष तीन वर्ष विद्यार्थी मेहनत घेतो त्याच्यावर पाठीवरती कुठेतरी थाप पडली तर त्याला ते बरं वाटतं पुढच्या शिक्षणासाठी त्याला हुरूप येतो त्याचे त्याच्या आईबाबांच्या मी जे अभिनंदन करतो ह्या गोष्टी फक्त शिवसेना करते बाकी कोणी करत नाही आणि केल्या तर मी जसं बोललो तसं की ते पाच वर्षांनी जेव्हा निवडणूक येतात तेव्हा ते करतात पण आमचं वर्षानुवर्ष सतत जनसेवा चोवीस तास छ तीनशे च पासष्ट दिवस यामुळे हे कार्यक्रम आता सगळीकडे चालू आहेत प्रत्येक ठिकाणी हे कार्यक्रम चालू आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज मोहन मुगलेंचा इथे हा कार्यक्रम झालेला आहे मोहन उबलेंचा जनसंपर्क तुम्हा लोकांना नवीन नाही सकाळी उठून जे वाडात फिरत राहायचं कचरा पडला हे झालं ते तुटलं त्याच्या फेसबुकवर पोस्ट हे असतात छोटे छोटे काम असतं पाचशे हजार रुपयाचं काम असतं पण ते तो करत राहतो हो। का तर त्याला माहिती आहे लोकांना त्याचा त्रास होतो आणि लोकांना त्रास होऊ नये म्हणून आम्ही शिवसैनिक ब काम करत असतो आमचं मेन उद्दिष्टच ते सामान्य लोकांना कुठेही त्रास होता कामा नये त्यांची समस्या तत्काळ सुटावी ह्याच्यासाठी आम्ही झटत असतो आणि ते काम म्हणून उभले आणि त्यांची पूर्ण टीम सर्व आता नावं घेत नाही ते सर्व करत असतात हे ज्या पाच सहा नगरसेवकांचं चालू आहे त्या पद्धतीने ते करत असतात त्यांना शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र यावेळी शाखा प्रमुख नितीन कदम उपशाखा प्रमुख उमेश भुजबळ गणेश कुंभारकर बाबू पांचाळ जय पालेकर दिवेकर काका दीपक लासुरे अभिजित सुर्वे संदीप पगारे डिंपल गुगे मनीषा बिन्नर आदींसह ठाणकरपाडा शाखेतील सर्व शिवसैनिक पदाधिकारी महिला आघाडी व युवा सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते कुणाल मात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राइब सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा